हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता स्वागत करते अजून एका माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण चिकन सिक्स्टी फाय कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर इथे मी स्वच्छ ताजे चिकन घेतलेलं आहे, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे चिकन आपण मॅरिनेट करून घेऊयात. तर त्यासाठी एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर व सिक्स्टी फाय मसाला घालून घेऊयात. चायनीजचा कलर येण्यासाठी थोडासा फूड कलर घालते, तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. आता ह्यामध्ये एक लिंबू पिळायचं, जेणेकरून सिक्स्टी फायला छान अशी चव येते. लिंबू पिळून झाल्यावर त्यामध्ये एक फोडलेलं अंडं घालायचं, थोडासा चिरून कढीपत्ता घालायचा, त्याने चिकन सिक्स्टी फायला छान असा फ्लेवर येतो व थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची. हे सगळे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून चिकनला छान असं कोटिंग येईल. मसाले पूर्णपणे मिक्स झाल्यावर त्यामध्ये दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर एक व एक चमचा मैदा घालायचा. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार मैदा व कॉर्नफ्लॉवर घालू शकता. आता मैदा व कॉर्नफ्लॉवर छान असं चिकनला लावून घ्यायचं. तुम्ही बघू शकता सर्व मसाले चिकनला छान असे लागलेले आहेत. आता हे अर्ध्या तासासाठी मुरत ठेवूया. आता अर्ध्या तासानंतर इथे मी एका तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये चिकनचे पीस सोडायचे व छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम जास्त हाय ठेवायची नाही, त्यामुळे चिकनचे पीस करपू शकतात व जास्त लोही ठेवायची नाही, जेणेकरून चिकनचे पीस तेल शोषणार नाहीत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची व मंद आचेवर छान असे चिकनचे पीस तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान असं चिकन सिक्स्टी फाय आपलं तयार आहे. अशाच प्रकारे सर्व चिकनचे पीस कुरकुरीत तळून घ्यायचे. तयार आहे मस्त असं आपलं चिकन सिक्स्टी फाय.